नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज शब्दार्थ भाग 1 हा घटक आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मराठीमधील वेगवेगळ्या शब्दांचे अर्थ आपण बघणार आहोत. बहु म्हणजे पुष्कळ किंवा खूप, संपन्न म्हणजे वैभवपूर्ण, महा म्हणजे महान, गगनभेदी म्हणजे आकाशाला भिडणारे किंवा उत्तुंग, गिरी म्हणजे पर्वत, डोंगर, विन म्हणजे शिवाय, अणु म्हणजे अगदी इवलासा छोटा कण, नच म्हणजे नाही, उणे म्हणजे कमतरता, आकांक्षा म्हणजे मनोकामना किंवा इच्छा, ठेंगणे म्हणजे बुटके, तुरंग म्हणजे घोडा, अश्व, जल म्हणजे पाणी, जलाशय म्हणजे सागर, नद म्हणजे मोठा प्रपात, पौरुष म्हणजे पुरुषार्थ किंवा कर्तृत्व होय, अटक म्हणजे कैद, निर्बंध, अटकाव, गमे म्हणजे वाटते, दुस्साहा म्हणजे वाईट साहस, प्रासाद म्हणजे राजवाडा, सद्भाव म्हणजे चांगली भावना, भव्य म्हणजे प्रचंड, विशाल, दिव्य म्हणजे तेजस्वी, प्रकाशमान, आगरे म्हणजे शेते, मळे किंवा भंडारे, मौतिक म्हणजे मोती. मूल्य म्हणजे किंमत. नुरे म्हणजे नसते. रमणी म्हणजे ललना, महिला किंवा स्त्री. कुस म्हणजे गर्भाशय. नृमणी म्हणजे नररत्न. खनी म्हणजे खाण. शील म्हणजे चारित्र्य. ग्रह म्हणजे घर किंवा सदन. नग्न खडग म्हणजे उघडी तलवार. चतुरंग चमू म्हणजे सैनिकांची तुकडी. शौर्य म्हणजे पराक्रम. मावळे म्हणजे मावळतो, झाकोळून जातो. शतगुणित म्हणजे 100 पट. परिसुनी म्हणजे जाणून किंवा बघून. रिपू म्हणजे शत्रू. शमित बल म्हणजे बळहीन, कमजोर. वैराग्य म्हणजे विरागीपणा. श्रवणी म्हणजे कानी. स्फूर्ती म्हणजे प्रेरणा. दीप्ती म्हणजे तेज. धृती म्हणजे धैर्य, दृढता, निर्धार. मर्म म्हणजे केंद्र. देह म्हणजे शरीर. स्पृहा म्हणजे इच्छा.
अटक म्हणजे उत्तरेकडील पानिपत हे क्षेत्र. मावळे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे शिलेदार सैनिक याचा हा एक अर्थ होतो आणि मावळे म्हणजे सूर्य मावळणे किंवा बुडणे. जरी पटका म्हणजे भगवे निशाण, ज्याला इंद्रध्वज असं म्हणतात. प्रगती म्हणजे जीवनाचा स्तर किंवा दर्जा उंचावणे होय. अगतिक म्हणजे असहाय्य, केविलवाणे. अवखळ म्हणजे खट्याळ किंवा उपद्रवी होय. उरकणे म्हणजे आटोपणे. यथाप्रमाण म्हणजे आवश्यक तेवढे. त्वरा म्हणजे घाई किंवा जलदगती. कृतकृत्य म्हणजे धन्य किंवा यशस्वी होय. अनिवार म्हणजे अतिशय. भावविवश म्हणजे हळवा किंवा भावनाप्रधान होय. यथासांग म्हणजे आवश्यक त्या सर्व बाजूंनी. निकड म्हणजे गरज होय. उचित म्हणजे योग्य. उचित म्हणजे योग्य. उसंत म्हणजे सवड. व्यग्र म्हणजे गर्क असणे. वाफा म्हणजे शेतमळा. नांदते म्हणजे वावरते. देह म्हणजे शरीर. बेन म्हणजे बी. सांधते म्हणजे जोडते. सेंदते म्हणजे पोऱ्याने उपसून काढते. तोरण म्हणजे शुभ पताकांची माळ. सरी म्हणजे रोप लावण्यासाठी खणलेले लांब चर. शाश्वत म्हणजे चिरकालीन, चिरंतन, अविनाशी.
कळसा म्हणजे नळ लावलेली मातीची घागर, त्याचा अपभ्रंश होऊन कळसी असं नाव तयार झालं. निखळ म्हणजे पवित्र, शुद्ध, निर्भेळ. ईर्ष्या म्हणजे चुरस, चढाओढ, हेवा. असूया म्हणजे द्वेष, मत्सर. वैषम्य म्हणजे खेद, दुःख, विषमता. जडणे म्हणजे सांधणे. प्रवाळ म्हणजे लाल रंगाचे पोवळे रत्न. इंद्रनीळ म्हणजे निळ्या रंगाचे रत्न. केतकी म्हणजे केवड्याचे झाड. आश्लेषा म्हणजे एक पावसाळी नक्षत्र. पालवी म्हणजे कोवळी पाने. पाचू म्हणजे हिरवे रत्न. आषाढ म्हणजे चौथा मराठी महिना. दिठी म्हणजे दृष्टी किंवा नजर. करुणा म्हणजे दया. पदविन्यास खुणा म्हणजे पाऊल खुणा. सोनचंपक म्हणजे सोनचाफा. घडीभर म्हणजे थोडा वेळ. आसर म्हणजे उघडीप किंवा पाऊस थोडा वेळ थांबणे. वासरमणी म्हणजे सूर्य. किमया म्हणजे जादू. हळदुव्या म्हणजे हळदीच्या पिवळ्या रंगाचे. जीवस म्हणजे पौष्टिक. आरळ म्हणजे अलवार किंवा कोमल. तुषार म्हणजे शिंतोडे. पिसोळी म्हणजे फुलपाखरू. रत्नकळा म्हणजे रत्नांचे तेज. माध्यान्ह म्हणजे भर दुपार. न्हानोत म्हणजे भिजवत. इंद्रवर्ण म्हणजे निळा रंग.
निरखित म्हणजे न्याहाळत. जळ म्हणजे पाणी. विधुवदन म्हणजे चंद्रबिंब. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि CN study point हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Subscribe the channel and press the bell icon, म्हणजे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.